लेखनिक हा शाळेचा महत्त्वाचा कणा आहे. माजी सभापती दिलीप भागवत, पोलादपूर. धनराज गोपाळ. पोलादपूर तालुक्याचे लेखनिक हा शाळेचा महत्त्वाचा कणा, असे उद्गार पोलादपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती दिलीप भागवत यांनी रायगड जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघ चर्चासत्र प्रसंगी बोलताना काढलेत. रायगड जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघ या संघटनेचे चर्चासत्र तालुक्यातील संवाद येथील सावित्री नदी किनारी आठ ते नऊ जानेवारी रोजी संपन्न झाले. लेखनिक चर्चासत्राचा समारोप संवाद धारवली शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाह दत्तात्रय उतेकर सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी सभापती दिलीपजी भागवत, आयकर व्याख्याते ठाकरे सर, माजी राज्य अध्यक्ष बाबा गाडगे, संघटनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद जोशी, सरकार्यवाह संजय खडे, उपाध्यक्ष पेडणेकर, उपाध्यक्ष विद्याधर कोळसकर चोगले, मुख्याध्यापक किसन सुरवसे, सुनील शिंदे, संजय जयतपाळ, संजय जाधव, पिंगळा सर आदी मान्यवर उपस्थित होते. लेखनिक हा शाळेचा महत्त्वाचा कणा आहे. ऑनलाईन कामांची व्याप्ती वाढली आहे. दररोज प्रशासनाकडून नवनवीन कामे आणि प्रशासकीय माहिती मागवताना शालेय कोणतीही माहिती सकाळी किंवा दुपारी शासनाचे माहिती शा शासनाचे माहितीचे पत्र पडते. कार्यक्रमाचं आयोजन संवाद विद्यालयाकडून दोन दिवस झालेल्या निवासी चर्चासत्रासाठी करण्यात उत्तम नियोजन अतिशय उत्तम प्रकारे करण्यात आल्यानं राज्य व जिल्हा संघटनेचे पदाधिकारी, तालुक्यातील मान्यवर आणि उपस्थित लोकप्रतिनिधींकडून समाधान व्यक्त करण्यात आलंय. मुख्याध्यापक किसन सुरवसे, जिल्हा उपाध्यक्ष तथा शाळेचे लेखनिक विद्याधर कोळसकर आणि त्यांचे सहकारी यांच्या अथक प्रयत्नातून तालुका अध्यक्ष शेडगे सर्व सर्व कार्यकारिणी सदस्य, महाड तालुका अध्यक्ष संदीप खिडबिडे, सुनील जाधव व सर्व संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून यशस्वी झालंय.